हे अनादिकालापासूनचं मंदिर आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कारकिर्दीमध्ये झालेला आहे. हे निस या मंदिर अंबाचंडी देवीचं मंदिर धारूर शहरापासून उत्तरेकडील बाजूला साडेतीन ते चार किलोमीटर अंतरावर आहे. निसर्गरम्य वातावरण आहे. या ठिकाणी उ दक्षिणेकडून वाहणारी, उत्तरेकडे वाहणारी नदी आहे. देवीच्या पूर्व दिशेला डोंगर आहे, पश्चिम दिशेला डोंगर आहे, दक्षिण दिशेला डोंगर आहे, उत्तरेकडे डोंगर आहे. असं हे शास्त्रीय कारण आहे. आणि या ठिकाणी आणखी आवर्जून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ज्या गण गणेशाचं मुख दक्षिणाभिमुख आहे, की देवीचं मुख उत्तराभिमुख आणि गणेशाचं मुख दक्षिणाभिमुख, असं आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये दोनच ठिकाणी पाहायला मिळतंय. एक धारूरचं अंबाचंडी देवी मंदिर आणि परळीचं वैजनाथ मंदिर. हे जागृत देवस्थान आहे. महाराष्ट्रातून, राज्यातून, परराज्यातून खूप मोठ्या संख्येनं भाविक या देवीच्या दर्शनास येतात. आपलं मनोरथ, आपले साकडे देवीला घालतात. देवी त्यांचे मनोरथ पूर्ण करते. देवी त्यांचे जे साकडे घातलेत त्याला पा पूर्ण करते. म्हणून या देवीला नवसाला पावणारी देवी असं सुद्धा म्हणतात या ठिकाणी.
आता पाचव्या माळ्यापासून इथं भरपूर गर्दी व्हायला सुरू होते.
हो हो हो.
जे लोक इथं धारूर शहरामधील वास्तव्यास होते, सोडून गेलेले आहेत काही, ते दर्शनाला येतात, त्यांची भावना काय असते इथं आल्यानंतर, तुम्हाला काय कल्पना?
त्यांच्या त्यांच्या भावना म्हणजे आपण या ठिकाणी धारूर सोडून गेलेलो.